समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. गणेशोत्सवानिमित्त घरोघरी गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. अनेक लोकांनी गणरायाची प्रतिष्ठापना केलेल्या परिसरात घरगुती गणपतीची आकर्षक अशी सजावट केली होती. रंगीबेरंगी विद्युत रोषणाई, हारतुरे, फुलांची सजावट व अगरबत्तीचा दरवळणारा मनमोहक सुगंध सर्वांना गणरायाच्या अस्तित्वाची जाणीव करून देत होता. सर्वजण गौरी गणपतीपैकी गणपतीची आरास विविध प्रकारे करताना दिसून येतात. हे खरं असले तरी पलूस येथील लक्ष्मी लेंगरे यांनी गणरायाबरोबरच आकर्षक अशी गौरी सजावट करून गौरी स्थापना व पूजेची परंपरा जपून ती नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. सौ.लक्ष्मी लेंगरे सहेली साडी मॅचिंग सेंटरची आणि टेलरिंग सेंटरच्या सर्वेसर्वा. अत्याधुनिक फॅशनचे नवनवीन ब्लाऊज शिवून मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सहेली मॅचिंग सेंटर अशी ओळख जपणाऱ्या प्रसिद्ध उद्योजिका लक्ष्मी लेंगरे या लहानपणापासूनच कलेची आवड असणारे, टाकाऊतून एखादी नवीन कलाकृती सादर करणारं सालस व्यक्तिमत्व, स्त्रियांबद्दल आपुलकी व प्रेम जपणारी, त्यांच्यासाठी नवनवीन क्लुप्त्या शोधून त्यांच्या सौंदर्यात भर पडावी म्हणून वेगवेगळ्या डिझाईनचे ब्लाऊज शिवून देणाऱ्या लक्ष्मी लेंगरे या रूढी परंपराही तितक्याच आवडीने जपतात. त्यांना तीन मुले आहेत. मोठा मुलगा पहिलवान तर मधला मुलगा शिवसेना अध्यक्ष व छोटा मुलगा उद्योगपती आहे. घरचे सर्व उत्तम असूनही इतरांच्यासाठी काहीतरी करता यावे म्हणून धडपडणाऱ्या लक्ष्मी जेव्हा सणांचे दृश्य आपल्या देखाव्यातून मांडतात तेव्हा त्या गौरीची सर्व रूपे साकारतात. नव्या पिढीला सणांचे व खेळाचे महत्त्व समजण्यासाठी तसेच स्त्रीचे महत्त्व समजण्यासाठी गौरी रूपातील स्त्री, मग ती सुशिक्षित असो अथवा अशिक्षित, तिला तिचा संसार, घर, मुले हे सर्व पाहावंच लागतं. पण त्यातूनही स्वतःचे अस्तित्व कसे टिकवावे हे दर्शवणारा देखावा लक्ष्मी लेंगरे यांनी गौरी मातेच्या रूपात दाखवण्याचा खूप सुंदर प्रयत्न केला आहे. हे सर्व करीत असताना त्यांना मुलगी नसल्याने ती उणीव त्यांनी आपल्या नातीची हळदी कुंकवाच्या पावलांचे ठसे उठवत नव्या पिढीच्या हातात संस्काराची कास देण्याचा सुरेख संगम साधण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी साकारलेला गौरी देखावा पाहण्यासाठी पलूस तालुक्यातील विविध गावांमधून महिलांनी उपस्थिती लावली होती. सदरचा देखावा बघून महिलांनी लक्ष्मी लेंगरे यांच्या कल्पक बुद्धीचे कौतुक करताना दिसत आहेत.
नमस्कार, मी लक्ष्मी लेंगरे बोलते पलूसहून. गौरी गणपतीचा सण म्हणलं की उत्साहाचा, आनंदाचा सण. बाप्पा यायचे म्हणजे, बाप्पाचं आगमन म्हणलं की लोकांची तयारी 8 दिवसासाठी चालू असते आणि हा पारंपरिक पद्धतीचा सण आहे. आणि मी आता हा देखावा जी केला आहे तो पारंपरिक पद्धतीचाच केला आहे. आता अलीकडच्या ह्याच्यात लोक म्हणजे असं पुढं एकदम हे झालं की गौरीच्या पुढं ना झिम्मा फुगडी असं कोण आता जास्त खेळत नाही. मग मी काय केलं, ह्या दोघीच्या मानाच्या आहेत, त्यांच्यासमोर खेळ खेळायला लागलेल्या म्हणून ह्या बाकीच्या केलेल्या आहेत. ह्या दोघी फुगडी खेळायला लागलेत. एकीच्या हातात सोप आहे, एकीच्या हातात कलश आहे. म्हणजे आहे पहिला खेळतो नाच ग घुमा नाचू मी कशी, सोप नाचवायचं किंवा कलश नाचवायचा, ह्या पद्धती सगळ्या पहिल्यापासूनच आहेत. त्या आता कोण जास्त करत नाही. म्हणून हा मी देखावा सगळ्यांच्या समोर मांडण्यासाठी हा म्हणजे बऱ्याच जणी बघायला लागल्या, गर्दी पण खूप झाली होती बघण्यासाठी. अगदी बुर्लीहून बऱ्याच बायका आल्या, गावातल्या बायका आल्या, पलूसमधल्या आल्या, बुर्लीच्या आल्या. बऱ्याच जणांना त्यांना गणपती आवडले, गौरी आवडल्या, व्हिडिओ करून नेले. बऱ्याच जणांनी व्हिडिओ पण घेतले करून फोटो काढले की दोन गौरी बसवताना ना केलं नाही म्हणल्या महिला, आणि तुम्ही एवढे 9 कशा बसवल्या? तर मी म्हणलं मला पहिल्यापासून हा छंद आहे आणि हा छंद जपण्याचा मी पुरेपूर हे करते, म्हणजे प्रयत्न करते की बाबा मला, आणि ह्या देवीसुद्धा मला मदत करू लागतात की हे तुमचं एवढं सगळं करण्याच्या पाठीमागं म्हणजे मला सुद्धा देवानं असे शक्ती दिलेली असते की आता हे करताना मला काही त्रास होत नाही, आनंदच होतो. आणि अजून सुद्धा इतका आनंद आहे की आता जायच्या वेळेला डोळे पाण्यानं भरून येतात. आणि हे सगळं एक जण ग्रंथ वाचायला लागल्या आणि एक महादेवाच्या पिंडीची पूजा करते, ती अर्धांगिनीच आहे. शंकराची आदिशक्ती पार्वती ते शंकराच्या पूजेत मग्न आहे, महादेवाच्या पिंडीची पूजा करते, बेलाचं पान घातलंय, पांढरं फूल वाहिलंय, ते महादेवाला पांढरं फूल वाहिलं जातं, ते केलेलं आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.